ऐन गर्दीच्या वेळी पश्चिम रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली आहे. बोरिवली railway स्टेशनमध्ये केबल तुटल्यामुळे पश्चिम रेल्वेची सेवा विस्कळीत झाल्याचं कळतं. केबल तुटल्यामुळे बोरिवली railway स्टेशनमधील फलाट क्रमांक एक आणि दोन वरची सेवा ही ठप्प आहे. पश्चिम रेल्वेची वाहतूक सध्या दहा ते पंधरा मिनिटं उशिरानं सुरू आहे. वसई विरार नालासोपारा स्टेशनमध्ये मोठी गर्दी आपल्याला बघायला मिळते. या गर्दीची दृश्य आपण बघतोय. सकाळी कामावर जाण्याच्या वेळी चाकरमान्यांचे यामुळे अर्थातच हाल होत आहेत. विरार स्टेशनवरची तुफान गर्दी आपण बघू शकतोय. नालासोपारा स्टेशनवरती सुद्धा प्रवाशांचा मोठा खोळंबा झालेला आहे. बोरिवली स्टेशनच्या दरम्यान ही सगळी घटना घडल्यामुळे हा हा व्यत्यय आल्यामुळे इथे विरारवरनं मुंबईच्या दिशेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे प्रामुख्यानं हाल होताना आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि याच विषयी अधिक बोलूया. विपुल पाटील आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विपुल, ज्यावेळी हा सगळा व्यत्यय आलेला आहे ती वेळ नेमकी मुंबईकरांची ऑफिसला जाण्याची वेळ असते आणि अशातच विरार नालासोपारा या भागातनं मुंबईकडे जाणाऱ्या प्रवाशांची संख्या मोठी आहे. काय सध्या परिस्थिती दिसतेय?
अ, सद अ, नक्कीच सध्या अ, सकाळी कामाला जाणारी ही वेळ आहे आणि या विरार railway स्थानकावरती सध्या मी आहे. आपण पाहू शकता प्रचंड गर्दी या अ, मा- railway स्थानकात झालेली आहे. नालासोपारा असेल, अ, वसई असेल, नायगाव असेल, त्या संपूर्ण railway प्लॅटफॉर्मवरती प्रचंड गर्दी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म
मात्र अ, अ, यामुळे सकाळी जाणाऱ्या कामावर अ, कामगारांवरती मोठा परिणाम झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. काही या ठिकाणी आपल्यासोबत अ, नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, काय सांगाल, आज कामावर जाण्याचा वेळ झालेली आहे आणि कसं
कामावर वेळ झाली आहे आणि उशीर होत आहे आणि सर्व ट्रेनाचं गोंधळ, काय आता कधी होणार काय माहिती नाही, काय सांगू शकता नाही. ट्रेनमध्ये एवढी गर्दी आहे की चढायला भेटत नाही आहे.
किती वेळापासून तुम्ही उभे आहात या ठिकाणी?
मी सकाळी साडेआठ वाजतापासून उभा आहे. दोन train आल्या गेल्या, पण एवढी गर्दी होती की आम्हाला चढायलाच नाही भेटलं. तर थांबलोय आता, उशीर होते, शेठचा फोन येत आहे.
बरोबर आहे.
सकाळपासून हे नागरिक एक ते दोन तास.
साडेआठ वाजल्यापासून हे या ठिकाणी उभे आहेत, मात्र अद्यापही त्या ट्रेनमध्ये चढू शकले नाही आहेत, कारण हा सगळा खोळंबा झालाय. त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती गर्दी आपल्याला railway स्टेशनवरती बघायला मिळते. धन्यवाद विपुल या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.